लय काम भारी आहे.
छोटू मैं पानी रखा था उधर.
हां, देतो.
अरे मित्रा, काय चहा केवढ्याला?
चहा दहा रुपयाला.
दूध केवढ्याला? दूध पाण्याची बाटली?
दूध वीस रुपयाला. वीस रुपये.
सकाळी हॉटेल किती वाजता उघडतो?
अ, सहा वाजता.
सहा वाजता.
हो.
कुठलं तुझं गाव?
इथंच नारायणगाव वळणवाडी.
केवढ्याला एक चहा देतो?
दहा रुपयाला कटिंग असते.
दहा रुपयाला एक.
हां.
संध्याकाळी बंद किती वाजता करतो?
एक सुमारे अकरा वाजता.
दररोज सकाळी इथे असतो, शाळा वेळा शिकतो की नाही?
हं. हां, शाळेत जातो ना.
कितवीला आहेस?
आता दहावी पा पास झालो.
दहावी पास झालं यंदा.
हं, हो.
अरे पण निकाल लागला ना, काय किती पर्सेंटेज?
हो. पंच्याण्णव पॉईंट साठ पडले.
पंच्याण्णव पॉईंट.
साठ.
अरे अभिनंदन तुझं. कुठल्या शाळेला होता?
ब्लूमिंगडेल इंटरनॅशनल स्कूल.
ब्लूमिंगडेलला, इंग्रजी माध्यमातून.
हो. हो.
म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकतो, इथे चहा विकतो.
हो.
आई वडील काय करतात?
शेती करतात ते.
किती आहे शेती?
सहा एकर.
किती तुम्ही बहीण भाऊ?
एक बहीण आहे फक्त.
एक बहीण आहे.
हो.
आई काय शेतीच काम ना, वडील पण शेती.
हो.
काय पुढे काय व्हायचं?
आता इंजिनिअरिंग करायची आहे, J double E.
आणि ते ठीक आहे, पुढे काय व्हायचं? डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, political person, मेकॅनिकल इंजिनियर व्हायचं.
Mechanical engineering व्हायचं. हो.
चल तुला शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
आप्पा बघा, पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त मार्क पडले.
अभिनंदन तुझं.
धन्यवाद आप्पा.
अशीच मेहनत करत जा, आईवडिलांना असंच सहकार्य होत.
हो. ओके.
Good, good, good.
जर हे पाचशे रुपये देऊन तुला अभिनंदन करतो.
अरे वा वा.
धरा.
चहाचे पैसे दिले का त्यांना बक्षीस दिलं?
नाही, हे बक्षीस दिले त्यांना, पंच्याण्णव टक्के शहाण्णव टक्के मार्क पडले म्हणून.
तुमचं काय नाव आहे?
हं? अं, सचिन जठार.
तुम्ही कुठले?
आम्ही एन एलचे आहेत.
येण्याचे.
हो.
म्हणजे तुम्हाला त्याचं कौतुक पाहून जरा अभिमान वाटला.
हो, क- अभिनंदन वाटलं म्हणूनच दिलं त्याला बक्षीस.
धन्यवाद
असंच प्रगती व्हावं त्याची.
तू पण दे.
हम्म.
दे संधी.
मित्रा, तुझं अभिनंदन.
साहेब, चहा विकून त्यांनी पंच्याण्णव टक्के मार्क पाडल्याबद्दल त्याला आमच्या कंपनीतर्फे
खरंच कौतुक करण्यासारखं आहे पण.
साहेब
अरे वा, गुड
खूप
ट्रेडिंग कंपनी तर्फे.
गुड गुड. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
खूप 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 मोठा.
Thanks, thank you, thank you.
ठीक आहे.